राज्यातील राजकारणात मोठी घडामोड घडते. महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. उद्या मनसे शिवसेना युतीची अधिकृत घोषणा होणार असून वडनेरीवरील एन एस सी डोममध्ये भव्य पत्रकार परिषद होणार आहे.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार असल्याची मोठी बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे महापालिका निवडणुकीसाठी एकत्र आले असून उद्या मनसे शिवसेना युतीची अधिकृत घोषणा होणार आहे. दरम्यान मनसे आणि शिवसेना यांच्यातील जागा वाटपाचा तिढा आज सुटण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांनी आज मातोश्रीवर प्रमुख नेत्यांची बैठक बोलावली आहे, तर दुसरीकडे राज ठाकरे यांनी मनसेच्या प्रमुख नेत्यांची स्वतंत्र बैठक घेतली आहे. या दोन्हीमध्ये बैठकीमध्ये जागा वाटप आणि उमेदवारांच्या नावावर अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. युतीची अधिकृत घोषणा झाल्यानंतर लगेचच उमेदवारांची नावं जाहीर केली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. उद्या होणाऱ्या घोषणेदरम्यान कोणता पक्ष किती जागा लढवणार याचाही खुलासा होण्याची आता शक्यता आहे. बराच काळ चर्चेत असलेली ठाकरे बंधूंची युती अखेर प्रत्यक्षात येणार का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं असून उद्याचा दिवस महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.